नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. पोलीस भरतीला आजपासून ठाणे शहरामध्ये सुरुवात झाली. पहिल्या दिवशी पाचशे उमेदवारांना इथे बोलवण्यात आलं असून यामध्ये उंच उडी, गोळाफेक, रनिंग, उंची मोजणे, छाती मोजणे यासारख्या विविध चाचण्या घेण्यात आल्या. भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने भव्य मंडप, सिंथेटिक ट्रॅक, मैदानाबाहेर फुटपाथवर छप्पर, अल्पदरात झेरॉक्स, नाश्ता, सी सी टी व्ही आदी उपाययोजना या ठिकाणी करण्यात आल्या असल्याची माहिती यावेळेस पत्रकारांशी बोलताना पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. तसंच राज्यातही आज सकाळपासून विविध ठिकाणी पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे. सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी तरुण तरुणी मैदान गाजवतील तर परीक्षेतही नाव कमवतील. जवळपास सतरा लाख अर्ज या परीक्षांसाठी प्राप्त झाले आहेत.
ठाणे आयुक्तालयातील पोलीस भरती आज सकाळी एकोणीस तारखेला सकाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी आपण बघू शकता त्यांच्या रनिंगची आणि रनिंगसाठी आणि शॉर्टपुटसाठी इथं व्यवस्था केलेली आहे. सकाळपासून थोडा थोडा पाऊस येतो आहे. मध्ये जरामध्ये एक मोठी सर येऊन गेली, आपण बघू शकता पाणी सगळं साठलेलं आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलेही इव्हेंट थांबलेला नाही. ज्या वेळेला पाऊस पडतो आहे त्यावेळेला मात्र आम्ही लोकांना थांबवतो आहे आणि पाऊस संपल्यानंतर आमचं ग्राउंड कोरडं झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं ते इव्हेंट कंप्लीट करून घेतो आहे. ऑलमोस्ट आताचा जो या दिवसाचा आहे तो आता संपलेला आहे इव्हेंट आणि आपण बघू शकाल की लोकांना आम्ही बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यांना कोणी कागदपत्र झेरॉक्स काढायचे असेल तर त्यांना इथे आम्ही माफक दरामध्ये त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे झेरॉक्स काढायची व्यवस्था. त्यांच्यानंतर कोणाचे फोटो नसतील तर सकाळी कोणाला इथं फोटोग्राफर मिळत नाही म्हणून एक फोटोग्राफरची पण व्यवस्था केलेली आहे. बाहेर पावसात लोक थांबू नयेत म्हणून त्यांच्यासाठी बाहेर पण एक मंडप टाकलेला आहे ज्यात लोकांना थांबता येईल.
शहरातील रिक्षा आणि टॅक्सी चालवून हातावर पोट असलेल्या लोकांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम यांच्या पुढाकाराने भेटीसाठी आलेल्या रिक्षा टॅक्सी चालकांच्या शिष्टमंडळाच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी या महामंडळाअंतर्गत येणाऱ्या सोयीसुविधांची माहिती दिली. यावेळेस राज्याचे M S R D C मंत्री दादा भुसे, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी हे देखील उपस्थित होते. यावेळेस बोलताना मुख्यमंत्र्यांनी सध्या मुंबईत रिक्षा आणि टॅक्सी चालकांना परिवहन विभागाकडनं जो अतिरिक्त दंड आकारला जातो तो यापुढे आकारला जाणार नाही असं सांगत या संदर्भातले निर्देश दिले. त्यासोबतच नियम मोडला असेल तर मात्र हा दंड आकारला जाईल असं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं.
देखील त्यांना स्वतःचा रोजगार अ, करता येईल, व्यवसाय करता येईल. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या टॅक्सी रिक्षा ड्रायव्हरचे जे काही मुलं आहेत, जे शिकलेली आहेत, स्किल्ड आहेत, त्यांना देखील नोकऱ्या देण्यासाठी आज आपण जर्मनीबरोबर एक करार केला आहे. चार लाख लोकांना नोकऱ्यांची तिकडे अ, जागा आहे.
ठाणे शहरात लागू करण्यात आलेली दहा टक्के पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य देण्यात येईल, असं आश्वासन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मुंबई दिले. मुंबई महापालिकेकडनं ठाण्याला देण्यात येणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात केल्यामुळे शहरात पाणी टंचाई जाणवत असल्याकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाकडनं लक्ष वेधण्यात आलं. ठाणे शहरातील नागरी समस्या आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणींसंदर्भात जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकांनी आयुक्तांची भेट घेतली. शहराला अपुरा पाणीपुरवठा होत असताना मुंबई महापालिकेने ठाणे शहराला देण्यात येणाऱ्या पाणी कोट्यात कपात केली आहे. त्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई भेडसावत आहे. घोडबंदर रोडवरील काही सोसायट्यांमध्ये एक ते दोन लाख रुपयांची टँकरची बिलं होत आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीवर दहा टक्के पाणी कपात रद्द करून पाणी गळती रोखण्याची मागणी यावेळेस आयुक्तांकडे करण्यात आली.
आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं त्या ठिकाणी की याची सर्व आम्ही प्रॉपर माहिती घेऊन त्या ठिकाणी कारवाई करू. दुसरं, ठाणे शहरातली मैदान आहेत ती मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. अनेक मैदानांमध्ये एक्झिबिशन होतात, तर वर्षामधनं त्या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवसापैकी एक ठराविक पंचेचाळीस किंवा पन्नास दिवसामध्ये त्या ठिकाणी एक्झिबिशन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. इतर वेळेला मैदानं मुलांना खेळण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. पाण्याचा प्रश्न आहे, दहा टक्के पाणी कपात केलंय. अनेक नागरिकांना पाण्याची समस्या घोडबंदर भागामध्ये जाणवत आहे. अनेक सोसायटीमध्ये व महिन्याला कमीत कमी एक एक ते दोन दोन लाख रुपये टँकरला बिलं द्यायला लागत आहेत. हा एक विषय चर्चा त्या ठिकाणी झाली पॉझिटिव्ह.
गाड्या अ, अनेक महिने, वर्षानुवर्ष एका जागी पार्क केलेल्या असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं किंवा पार्किंगला जागा मिळत नाही. अशा अनेक समस्यांवरती आमच्या आयुक्तांची चर्चा झाली आणि आयुक्तांनी अतिशय सकारात्मक असा आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि ज्या ज्या आम्ही सगळ्या नगरसेवकांनी ज्या काही मागण्या केल्या, तर या सगळ्या विषयांवरती लवकरात लवकर आढावा घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये ते स्वतः येऊन पाहणी दौराही करणार आहेत आणि जे जे विषय आम्ही त्यांच्यासमोर मांडले ते लवकरच त्याच्यावरती ते अ, कारवाई सुरू करणार आहेत, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्यांकडनं आपले पाय धुवून घेतल्याप्रकरणी निषेध म्हणून ठाणे शहरात भाजप महिला मोर्चाकडनं आंदोलन करण्यात आलं. यावेळेस नाना पटोले यांचा फोटो फाडून टाकण्यात आला. काँग्रेस पक्ष हा कायम जातीय राजनीती पक्ष राहिलेला आहे. दोन पाय आणि दोन हात असलेले नाना पटोले स्वतः पाय धुवू का शकत नाहीत, असा सवाल यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला. नाना पटोले यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागावी अशी मागणी देखील भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने यावेळेस करण्यात आली. नाना पटोले यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा असं आवाहन भाजपच्या महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी केलं.
ते अं, कुठे दर्शनाला गेलेले, ते दर्शन करून त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतली. ही अतिशय त्यांनी चुकीची आणि घृणास्पद कृती केलेली आहे. देवाचं दर्शन केल्यानंतर तुम्ही कुठल्या एका गृहस्थाकडून तुम्ही चिखलाचे पाय धुवून घेता, तुम्ही काय स्वतःला म्हणजे तुम्ही काय स्वतःला देवाच्या जागेवरती ठेवताय का? तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात म्हणून. एक गोष्ट अशी पण आहे की आम्ही काँग्रेसकडून असून दुसरी अपेक्षा काय करू शकतो?
काँग्रेसचे नेते महाराष्ट्राचे नाना पटोले यांच्या सोबत एक असा इन्सिडेंट झालाय जो त्यांच्या सोशल मीडिया असेल, काँग्रेस पार्टीचा सोशल मीडिया असेल, त्याच्यावरनं व्हायरल केला गेलाय. त्यांचे पाय हे चिखलामध्ये माखले होते आणि एका कार्यकर्त्याकडनं त्यांनी ते पाय धुवून घेतले. ओबीसी कार्यकर्त्याकडनं त्यांनी पाय धुवून घेतले आणि दोन हात दोन पाय असलेले असे हे काँग्रेसचे नेते स्वतः सुद्धा हे करू शकले असते की, परंतु त्यांनी एका कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले, तो सुद्धा ओबीसी कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले. काँग्रेसचा तुम्ही जर इतिहास पाहिला तर काँग्रेस ही जातीय राजकारणामध्येच फेमस आहे.
तुम्ही बघत असाल, या भारत देशात भारताच्या पंतप्रधान मंदिरात जेव्हा गेले, सर्व कारागिरांचे कर्मचारी जेवढे होते सर्वांचे त्यांनी पाय धुतलेले आहेत. आणि एकीकडे काँग्रेसकडून जे आम्हाला पहिल्यापासून अपेक्षितच होतं की होणार, मंदिरात पाया पडायला जात आहेत आणि एका आपल्या ओबीसी बांधवाकडून पाय धुवून घेतलेले. ही घृणास्पद कामं आता असं आज- आजच नाही, मागे सुद्धाही आपले अ, त्यांचे राहुल गांधी आहेत, त्यांनी सुद्धा असे अपशब्द वापरून अनेक वेळा ओबीसी बांधवांचा अ, एक तिरस्कार दाखवलेलाच आहे या भारत देशाला.
कळव्यातील खारेगाव टोलनाकाजवळ रेतीबंदरकडून नाशिककडे जाणारा टाटा हेवी टँकर पलटी झाला होता. वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने भारत पेट्रोलियम कंपनीच्या अठरा ton L P gas tanker पलटी झाला. या अपघातामुळे स्थानिक लोकांमध्ये खळबळ माजली. या घटनास्थळी कळवा पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी, शहर वाहतूक पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आदी या ठिकाणी उपस्थित होते. अपघातामध्ये वाहनचालक संतोष यादव याच्या उजव्या पायाला आणि हाताला किरकोळ दुखापत झाली असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. या अपग्रस्त अपघातग्रस्त वाहनाला शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून बाजूला काम कर सुरू करण्याचं काम करण्यात आलं. त्यानंतर काही काळ या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.